नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकरी कर्जमाफीसाठी विधिमंडळात गदारोळ करणाऱ्या विरोधी पक्षांच्या एकोणीस आमदारांचं एकतीस डिसेंबरपर्यंत निलंबन, विरोधकांचा कामकाजावर बहिष्कार. रोख व्यवहारांची मर्यादा तीन लाखांवरून दोन लाख रुपये करण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव, प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्यासाठी आधार क्रमांक अनिवार्य करण्याचाही प्रस्ताव. वस्तू आणि सेवा कर म्हणजे देशातली सर्वात मोठी आर्थिक सुधारणा असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. येत्या एक जुलैपासून जीएसटी लागू होण्याची अपेक्षा. मार्डच्या निवासी डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं, आंदोलन त्वरित मागे घेण्याचे आदेश दिल्यानंतर काही डॉक्टर कामावर रुजू, सोलापूरच्या एकशे बारा डॉक्टरांना नोटीस जारी. आणि पक्षीय भेदाभेद बाजूला सारून पंचवीस जिल्हा परिषद अध्यक्षांच्या उपाध्यक्षांच्या निवडीसाठी सत्ताधारी आणि विरोधक एकत्र, भाजपा प्रथम तर राष्ट्रवादी दुसऱ्या स्थानावर. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. विधानसभेत अर्थसंकल्प मांडला जात असताना तो मांडण्यामध्ये अडथळा आणून सदनाची प्रतिष्ठा मलिन करणं आणि सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणं याबद्दल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकोणीस सदस्यांचं एकतीस डिसेंबरपर्यंत निलंबन करण्याचा ठराव आज विधानसभेत मंजूर करण्यात आला. तर या ठरावाचा निषेध करत सदस्यांच्या निलंबनाचा निर्णय रद्द करेपर्यंत कामकाजावर बहिष्कार घालत असल्याचं सांगत विरोधकांनी सभात्याग केला. अमर काळे, भास्कर जाधव, विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड, हर्षवर्धन सकपाळ, मधुसूदन केंद्रे, अब्दुल सत्तार, संग्राम जगताप, अवधूत तटकरे, डी पी सावंत, संग्राम थोपटे, अमित झनक, कुणाल पाटील, दीपक चव्हाण, राहुल बोंद्रे, दत्ता भरणे, नरहरी झिरवाळ, वैभव पिचड, जयकुमार गोरे अशी या आमदारांची नावं आहेत. अध्यक्षांनी वारंवार सूचना देऊनही त्याकडे दुर्लक्ष करणं, सभागृहात बॅनर फडकावणं, टाळ वाजवणं, अर्थसंकल्पाच्या पुस्तकाची होळी करणं, सभागृहाचा अवमान करणं या कारणांसाठी या आमदारांना निलंबित करण्यात आलं आहे. अठरा मार्चला अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार अर्थसंकल्प मांडत असताना विरोधी पक्षांनी शेवटपर्यंत गदारोळ केला होता. टाळ वाजवत कर्जमाफीसाठी आग्रह धरला होता. संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांनी या आमदारांच्या निलंबनाचा प्रस्ताव दिला होता, तो मान्य करण्यात आल्याचं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी जाहीर केलं. सुरक्षिततेच्या कारणावरून सामूहिक रजा आंदोलन पुकारणाऱ्या मार्डच्या निवासी डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं असून आंदोलन त्वरित मागे घेण्याचे आदेश दिले आहेत. मात्र संपाबाबत संभ्रम कायम आहे.
निवासी डॉक्टरांनी आंदोलन मागे घेतलं नाही तर मार्डची मान्यता रद्द केली जाईल असं न्यायालयानं सांगितलं. सोलापूरमध्ये एकशे बारा डॉक्टरांना वैद्यकीय महाविद्यालय प्रशासन आणि डायरेक्टर ऑफ मेडिकल एज्युकेशननं नोटीस बजावली असून न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी केली नाही तर नोंदणी रद्द करण्याचा इशारा दिला आहे. या डॉक्टरांना कामावर रुजू होण्यासाठी दोन तासांचा अवधी देण्यात आला आहे. धुळे इथल्या शासकीय रुग्णालयात निवासी डॉक्टर रोहन मामुणकर यांना झालेल्या मारहाणीचा निषेध म्हणून तसंच डॉक्टरांच्या सुरक्षिततेची मागणी करत डॉक्टरांनी सामूहिक रजा आंदोलन पुकारलं आहे. दरम्यान पुण्यातल्या ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अजय चंदनवाले यांनी आंदोलन करणाऱ्या दोनशे पन्नास निवासी डॉक्टरांना नोटीस बजावून तातडीनं रुजू होण्याचे आदेश दिले आहेत. या नोटिशीनंतर तेवीस डॉक्टर कामावर रुजू झाल्याचा दावा ससून रुग्णालयाच्या प्रशासनानं केला आहे. राज्यातल्या पंचवीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदांसाठी काल निवडणूक झाली. भाजपनं नऊ जिल्हा परिषदा स्वबळावर तर एका ठिकाणी पुरस्कृत उमेदवार विजयी करत दहा ठिकाणी अध्यक्षपद मिळवलं आहे. भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला असून राष्ट्रवादी काँग्रेस सहा ठिकाणी अध्यक्षपद जिंकत दुसऱ्या क्रमांकावर आहे. बहुतांश जिल्हा परिषदांमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तर कुठे तीन पक्षांमध्ये सत्तेसाठी युती आणि आघाडी झाल्याचं चित्र आहे.
उस्मानाबाद जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेताजी पाटील यांची अध्यक्षपदी तर अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शांताबाई जवळगावकर तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांची निवड झाली. नांदेड इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात युती होती तर भाजपा आणि शिवसेनेनं स्वतंत्र उमेदवार उभे केले होते. बीड जिल्हा परिषदेवर भाजपाच्या सविता गोल्हार यांची अध्यक्ष म्हणून शिवसंग्राम पक्षाच्या जयश्री मस्के यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री सुरेश धस यांचे समर्थक असलेल्या सात सदस्यांनी पंकजा मुंडे यांच्या गटाला समर्थन देत भाजपाला अध्यक्षपद मिळवून दिलं. सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपा महाआघाडीचे संजय शिंदे अध्यक्ष म्हणून तर उपाध्यक्ष म्हणून भाजपाचेच शिवानंद पाटील बिनविरोध निवडून आले आहेत. राष्ट्रवादीचं संख्याबळ इथं सर्वाधिक तेवीस इतकं असूनही त्यांनी माघार घेतल्यामुळे भाजपाचा मार्ग मोकळा झाला. लातूर जिल्हा परिषदेत भाजपाच्या मिलिंद लातुरे यांची अध्यक्ष म्हणून तर भाजपाचेच रामचंद्र तिरके यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. जालना जिल्हा परिषदेवर शिवसेनेचे अनिरुद्ध खोतकर अध्यक्ष तर राष्ट्रवादीचे सतीश टोपे उपाध्यक्ष झाले आहेत. बुलडाणा जिल्हा परिषदेवर भाजपाच्या उमा शिवचंद्र तायडे अध्यक्ष म्हणून तर राष्ट्रवादीच्या मंगला रायपुरे उपाध्यक्ष म्हणून निवडून आल्या आहेत. भाजपानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची युती केली होती.
यवतमाळ जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या माधुरी आडे यांची अध्यक्षपदी तर भाजपाच्या श्याम जयस्वाल यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. शिवसेना सत्ता मिळवण्यात अपयशी ठरली. पुणे जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीचे विकास देवकाते यांची अध्यक्षपदी तर विवेक वळसे पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. सांगली जिल्हा परिषदेवर मात्र प्रथमच सत्तांतर होऊन भाजपाचे संग्रामसिंह देशमुख अध्यक्ष तर शिवसेनेचे सुहास बाबर उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आहे. एकोणीसशे बासष्ट पासून या जिल्हा परिषदेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलेलं आहे. रायगड जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे अध्यक्षपदी निवडून आल्या आहेत, तर उपाध्यक्षपदी शेकापचे आस्वाद पाटील निवडून आले आहेत. इथं राष्ट्रवादी आणि शेकाप यांच्यात युती झाली होती. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या रेश्मा सावंत अध्यक्षपदी तर काँग्रेसचेच रणजित देसाई उपाध्यक्षपदी निवडून आले. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शालिनीताई विखे पाटील तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या राजश्री घुले यांची निवड झाली आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शौमिका महाडिक यांची निवड झाली आहे, तर उपाध्यक्षपदी शिवसेनेचे सर्जेराव पाटील विजयी झाले आहेत. अमरावती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे नितीन गोंडाणे तर उपाध्यक्षपदी शिवसेनेचे दत्ता ढोमणे विजयी झाले. गोंडाणे यांनी भाजपाच्या शरद मोहोळ यांचा सहा मतांनी पराभव केला. नाशिक जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या शीतल सांगळे तर उपाध्यक्षपदी काँग्रेसच्या नयना गावित विजयी झाल्या आहे. या निवडणुकीत शिवसेना, काँग्रेस आणि माकप अशी आघाडी झाली होती. भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात युती झाली होती. परभणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उज्ज्वला राठोड तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीच्याच भावना नखाते बिनविरोध निवडून आल्या. वर्धा जिल्हा परिषदेत भाजपाची पहिल्यांदाच स्वबळावर सत्ता आली असून अध्यक्षपदी नितीन मडावी तर उपाध्यक्षपदी कांचन नांदुरकर यांची निवड झाली आहे. हिंगोली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या शिवराणी नरवाडे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल पतंगे यांची निवड झाली. गडचिरोली जिल्हा परिषदेत भाजपाच्या योगिता भांडेकर अध्यक्षपदी तर आदिवासी विकास संघाचे अजय कंकडालवार यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. चंद्रपूर जिल्हा परिषदेत भाजपाची सत्ता आली असून अध्यक्षपदी देवराव भोंगळे तर उपाध्यक्षपदी कृष्णा सहाय यांची निवड झाली. सातारा जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव राजे नाईक निंबाळकर यांची अध्यक्षपदी तर राष्ट्रवादीच्याच वसंतराव मानकुमरे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. औरंगाबाद जिल्हा परिषदेत शिवसेना काँग्रेस आघाडी विरुद्ध भाजपा राष्ट्रवादी युती असं चित्र होतं. अध्यक्षपदी शिवसेनेच्या ॲडव्होकेट देवयानी पाटील डोणगावकर या तिसऱ्यांदा निवडून आल्या आहेत, तर उपाध्यक्षपदी काँग्रेसचे केशवराव तायडे निवडून आले आहेत. राज्यातही येत्या काळात अशा प्रकारचं समीकरण होऊन सत्ता बदल होऊ शकतो अशी प्रतिक्रिया सेनेचे खासदार चंद्रकांत खैरे आणि काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार यांनी या निवडणुकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली.
जळगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजपानं सरशी घेतली असून अध्यक्षपदी उज्ज्वला पाटील तर उपाध्यक्षपदी भाजपाचेच नंदकिशोर महाजन निवडून आले आहेत. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या स्नेहा सावंत तर उपाध्यक्षपदी किडवई गटाचे संतोष थेराडे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं माघार घेतली.
कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यातलं माणगाव हे गाव आंबेडकरी चळवळीचा आरंभबिंदू असून ते बहुजनांचं प्रेरणास्थान आहे असं प्रतिपादन Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी केलं. एकवीस आणि बावीस मार्च एकोणीसशे वीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू छत्रपती यांच्या उपस्थितीत माणगाव इथं अस्पृश्यता विरोधी परिषद झाली. त्याला सत्त्याण्णव वर्ष झाली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांना माणगाव इथं अभिवादन करण्यासाठी Republican Party of India Athawale गटातर्फे कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौक ते माणगाव दरम्यान अभिवादन रॅली काढण्यात आली. नागपुरातील रेड लाईट एरिया समजल्या जाणाऱ्या गंगा जमुना भागात काल लकडगंज झोन तीनच्या पोलिसांनी देहविक्रय करणाऱ्या नव्वद ते पंच्याण्णव महिला तसंच अठ्ठेचाळीस पुरुषांना ताब्यात घेतलं. झोन तीनचे डीसीपी कदम यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. यात तीन ते चार जण अल्पवयीन असल्याची शक्यता असल्याचं लकडगंज झोनच्या एसीपी रीना जनबंधू यांनी सांगितलं. नागपूर शहरात आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे. प्रत्येक स्त्रीच्या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी लडकियां कुछ भी कर सकती है हा कार्यक्रम काल मुंबईत झाला. या कार्यक्रमात तेलंगणाची तरुण आदिवासी युवती पूर्णा हिच्या कर्तृत्वाला उजाळा देण्यात आला. पूर्णा या तेरा वर्षाच्या आदिवासी मुलीनं एव्हरेस्ट शिखर सर करून सर्वात लहान वयात हे शिखर सर करण्याचा विक्रम केला आहे. पूर्णाच्या या वाटचालीवर आधारित एक आत्मवृत्तपटही प्रकाशित होणार आहे. या कार्यक्रमात दिग्दर्शक राहुल बोस, जोया अख्तर, पत्रकार बरखा दत्त आदी मान्यवर उपस्थित होते. पश्चिमेला अथांग सागर आणि पूर्वेला पाठीशी उभा असलेला सह्याद्री आणि त्यांच्या जोडीला आंबा, काजू, फणस ही कोकणची खासियत. कोकणची आणखी एक ओळख म्हणजे इथल्या मातीत जोपासली गेलेली दशावतार ही लोककला. याचा आनंद सध्या मुंबईकर घेत आहेत.
पौराणिक कथांवर आधारित कोकणातली पारंपरिक कला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दशावतारी नाट्यकलेचा महोत्सव मुंबईत भांडूप इथल्या कोकण नगर इथं आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवाचं उद्घाटन सांस्कृतिक संचालनालयाचे संचालक संजय पाटील यांच्या हस्ते झालं. कोकणातल्या विविध गावांमधली स्थानिक हौशी कलाकार मंडळी एकत्र येऊन एखाद्या पौराणिक कथेवर हे नाट्य सादर करतात.
जसं समाधान तुझ्या मनाला झालं, तद्वत समाधान माझ्याही मनाला झालं. माझ्या मनाला समाधान झालं, तद्वत तुझ्याही मनाला शांत समाधान. याच्या मुळाचे कारण याच्या मुळाचे कारण कोणतं?
आपापले नोकरी व्यवसाय सांभाळून हे कलाकार स्वतःची रंगभूषा, वेशभूषा स्वतःच करून आपल्या भूमिका सादर करतात. त्यात स्त्री पात्राची भूमिकाही बहुतांश वेळा पुरुष मंडळीत सादर करतात. कोकणात सुमारे पावणे तीनशे वर्षापासून दशावतारी नाट्यप्रवेश सादर केले जातात. या प्रकाराचा पहिला प्रयोग सतराशे अठ्ठावीस साली आडिवरे या गावात सादर झाल्याची नोंद आढळते. हा महोत्सव सव्वीस मार्च पर्यंत चालणार आहे.
तीस पस्तीस जणांचं आमचं हे मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या वतीनं आम्ही सारेजण मुंबईत नव्हे तर सिंधुदुर्ग, पूर्ण महाराष्ट्रात आम्ही हे आमची दशावतारी कला नोकरी करून, कामधंदा सांभाळून, आमचा परिवार सांभाळून आम्ही पूर्णतः करत असतो. प्रबोधनाकडे लोकांना काहीतरी चांगला देतोय. पौराणिक कथा आणि आधारित ग्रंथ आधारित ग्रंथ आधारित असते ती, म्हणजे जसं तुमचं विष्णू पुराण का असेल, महाभारत, रामायण, त्या ह्याच्यावर गणेश पुराण, असे ते पद्धतीत हे कथानक बनवलं जातं.
कोकणातला माणूस आणि मुंबई पुण्याबाहेर स्थानिक झालेला चाकरमानी दशावतार नाटक बघण्यासाठी आतुरतेनं वाट पाहत असतो.
आणि तुमचा नामकरण विधी झाला, त्या नामकरण विधीला मला उपस्थित राहता आलं नाही.
दोन हजार सतरा अठराच्या केंद्रीय अर्थसंकल्पात प्रस्तावित करण्यात आलेली रोख व्यवहारांची मर्यादा तीन लाख रुपयांवरून दोन लाख रुपये करण्याचा नवा प्रस्ताव सरकारनं मांडला आहे. संसदेत सादर करण्यात आलेल्या वित्त विधेयक दोन हजार सतरामध्ये सुचवण्यात आलेल्या सुधारणांमधली ही महत्वाची सुधारणा आहे. मर्यादेचा भंग झाला तर तितक्याच मूल्याचा दंड ठोठावण्यात येईल असं महसूल सचिव हसमुख अढिया यांनी ट्विटरद्वारे सांगितलं. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी वित्त विधेयक लोकसभेत मंजुरीसाठी सादर केलं आहे. या विधेयकात प्रस्तावित केलेल्या सुधारणांनुसार एक जुलैपासून प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करणाऱ्यांना आधार क्रमांक जाहीर करावा लागणार आहे. तसंच त्यांना आधार क्रमांक पॅन कार्डशी जोडूनही घ्यावा लागणार आहे. असं झालं नाही तर पॅन कार्ड अवैध ठरणार आहे.
वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी देशातली सर्वात मोठी आर्थिक सुधारणा असून येत्या एक जुलैपासून ही प्रणाली अस्तित्वात येईल अशी अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. वस्तू आणि सेवा करामुळे गुंतागुंतीची अप्रत्यक्ष कर प्रणाली सोपी होईल तसंच कर चुकवेगिरीला आळा बसेल असं त्यांनी सांगितलं. देशाच्या अधिकृत अर्थव्यवस्थेला आव्हान देणाऱ्या छुप्या अर्थव्यवस्थेला कमकुवत करण्याचं काम विमुद्रीकरणामुळे होत राहील आणि त्यामुळे अधिकृत अर्थव्यवस्था बळकट होईल असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे देशाच्या विकास दराचा आकारमानही वाढेल आणि ही प्रक्रिया पारदर्शक असेल असं त्यांनी नमूद केलं. दहशतवादी हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन अमेरिका आणि ब्रिटननं मुस्लिम बहुल देशातल्या प्रवाशांवर निर्बंध जारी केले आहेत. आंतरराष्ट्रीय उड्डाणांच्या वेळी विमानांमध्ये या प्रवाशांनी लॅपटॉप, कॅमेरा अशी इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणू नयेत अशा सूचना त्यांनी जारी केल्या आहेत. दुबई, इस्तंबूल यासारख्या प्रमुख आंतरराष्ट्रीय केंद्रांसह एकूण आठ देशांमधल्या दहा विमानतळांवरून येणाऱ्या प्रवाशांवर हे निर्बंध घातले आहेत. स्मार्टफोनपेक्षा मोठ्या असलेल्या कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणाला विमानात नेता येणार नाही असं या देशांनी म्हटलं आहे. दहशतवादी विचारांचा प्रसार करणारी सुमारे चार लाख ट्विटर अकाउंट्स ट्विटरनं निष्क्रिय केली आहेत. दोन हजार सोळाच्या उत्तरार्धात ट्विटरनं ही कारवाई केली. तंत्रज्ञानाचा वापर करून जिहादी विचारांचा प्रसार केला जात असल्याचं बऱ्याच देशांनी लक्षात आणून दिल्यानंतर ट्विटरनं हा निर्णय घेतला. समाजमाध्यमांचा वापर करून जिहादी वृत्तीच्या तरुणांची भरती करण्याचे प्रकार मध्य पूर्व आशियातल्या देशांमध्ये सुरू आहेत. तसंच या माध्यमांचा वापर करून हल्ल्याच्या योजनाही आखल्या जात आहेत. ज्येष्ठ पत्रकार, लेखक, महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक गोविंद तळवलकर यांचं अमेरिकेत ह्युस्टन इथं निधन झाले. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. त्यांनी लोकसत्ता वृत्तपत्रातही सहाय्यक संपादक म्हणून काम पाहिलं. त्यांची एकूण पंचवीस पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. महाराष्ट्राच्या आणि राष्ट्रीय राजकारणाचा सखोल अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख होती. राज्यातल्या राजकीय परिस्थितीवर त्यांनी वेळोवेळी सडेतोड भाष्य केलं. पत्रकारितेतल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राज्य शासनाचा लोकमान्य टिळक पुरस्कार, बी डी गोयंका पुरस्कार आदी विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं. हवामान. येत्या छत्तीस तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
कर्जमाफ शेतकरी कर्जमाफीसाठी विधिमंडळात गदारोळ करणाऱ्या विरोधी पक्षांच्या एकोणीस आमदारांचं एकतीस डिसेंबरपर्यंत निलंबन, विरोधकांचा कामकाजावर बहिष्कार. रोख व्यवहारांची मर्यादा तीन लाखांवरून दोन लाख रुपये करण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव, प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्यासाठी आधार क्रमांक अनिवार्य करण्याचाही प्रस्ताव. वस्तू आणि सेवा कर म्हणजे देशातली सर्वात मोठी आर्थिक सुधारणा असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. येत्या एक जुलैपासून जीएसटी लागू होण्याची अपेक्षा. मार्डच्या निवासी डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं, आंदोलन त्वरित मागे घेण्याचे आदेश दिल्यानंतर काही डॉक्टर कामावर रुजू. सोलापूरच्या एकशे चौदा डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई. आणि पक्षीय भेदाभेद बाजूला सारून पंचवीस जिल्हा परिषद अध्यक्षांच्या, उपाध्यक्षांच्या निवडीसाठी सत्ताधारी आणि विरोधक एकत्र, भाजपा प्रथम तर राष्ट्रवादी दुसऱ्या स्थानावर. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या पुढल्या बातमीपत्रात. नमस्कार.